ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आरक्षण प्रश्नी नृसिंहवाडीत कडकडीत बंद, श्री दत्त भाविकांची गैरसोय. मराठा आरक्षण प्रश्नी घोषित केलेल्या बंदला श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवारी सकाळपासूनच येथील व्यापारी व ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या सात दिवसापासून उपोषणास बसले आहेत. आमरण उपोषण करत असल्याने त्यांची प्रकृती खालावत चालली असून राज्य सरकार याची दखल घेत नसल्याने महाराष्ट्रभर राज्य सरकारच्या विरोधात आंदोलने सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवारी सकाळपासूनच येथील व्यापारी व ग्राहकांनी बंदला प्रतिसाद दिला. सकाळपासूनच मिठाईचे व इतर दुकाने, हॉटेल बंद असल्याने श्री दत्त भाविकांची गैरसोय झाली होती. एकंदरीत नृसिंहवाडी बंदला व्यापारी व ग्रामस्थांनी पाठिंबा देत आपली दुकाने, हॉटेल बंद ठेवून पाठिंबा दिल्याने मराठा मोर्चाचे समन्वयक सागर धनवडे यांनी सर्वांचे आभार मानले.
मराठा समाजास आरक्षण मिळावे म्हणून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी जे बेमुदत आंदोलन चालू केले आहे त्या आंदोलनास पाठिंबा द्यायचा म्हणून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील व्यापारी असोसिएशन व बहुजन समाजातील बांधवांनी मिळून जे श्री क्षेत्र नृसिंहवाडी बंद पुकारले आहे, त्यामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी आज कडकडीत बंद असून ज्यांनी बंद पुकारले त्या सर्व बांधवांना किंवा सर्व समाजातील बांधवांना मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने मी आभार मानतो, कारण त्यांनी तीर्थक्षेत्र असताना सुद्धा एक बंद ठेवून एक पाठिंबा द्यायचा मराठा समाजाला म्हणून जे बंद पुकारले त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे आणि सर्वांचे आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.